मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना बसणार सर्वात मोठा धक्का. आत्ताची सर्वात मोठी बातमी. आगामी काळामध्ये बहुमत मिळणे अशक्य, केंद्रात सत्ता बदल होणार, राज्यात आणि अजित पवारांना भोपळा, शिंदेंना अल्प आनंद मिळणार. एकीकडे देशासह राज्यातील विविध हाय व्होल्टेज जागांसाठी 4 टप्प्यांमध्ये मतदान पूर्ण झाले असून राज्याच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी पार पडणार आहे. मात्र देशासह राज्यात पार पडलेल्या टप्प्यानंतर निवडणुकींचा निकाल नेमका काय लागेल याबाबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मोठा भाकीत वर्तवला आहे. त्यांच्या दाव्यामुळे अनेकांची धाकधूक वाढली आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपला बहुमत मिळणे अवघड असल्याचं केंद्रात सत्ता बदल होईल असं चव्हाणांनी म्हटलं आहे. ते सोमवारी मुलाखतीमध्ये बोलत होते. केंद्रातील सत्ता बदलावर दावा केल्यानंतर चव्हाणांनी आतापर्यंतच्या पार पडलेल्या मतदानाचा आढावा घेतला. या सर्वात राज्यासह संपूर्ण देशात भाजपविरोधी वातावरण असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आहे. त्यामुळे 2014 आणि 19ला जेवढी एखादी सत्ता भाजपला मिळाली होती ती सत्ता 2024ला भाजपच्या हातातून निसटेल असं त्यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना चव्हाण यांनी महाराष्ट्रात भाजपविरोधी वातावरण असून लोकसभेच्या निवडणुकीत राज्यात अजित पवारांना भोपळा तर एकनाथ शिंदेच्या गटात 3 ते 4 जागांवर विजय मिळवतील असा अंदाज चव्हाणांनी केला. तर काँग्रेसला 12 जागांवर यश मिळू शकते. ठाकरे पवारांच्या मागे लोकांची सहानुभूती असल्याने महाविकास आघाडीला 32 ते 35 जागांवर विजय मिळू शकतो असा विश्वासही चव्हाणांनी वर्तवला आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. आगामी काळामध्ये चव्हाणांनी केलेले दावे खरे ठरतात की खोटे याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.